आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूया आता कुठं कुठपर्यंत भेटतात ती पोरं. नाही तर शक्यतो गेलीच असतील आंबस्त्यात. आणि अर्धी जण सामान आणायला गेलेत बिर्याणी. तुम्हाला दाखवतो नंतर व्हिडिओ, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. हा बघ आपला ताला, खानपिन जाम आहे ताल्यावर, नुसता शनक्या. बघा बकऱ्या. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघा मजा येईल बघायला. म्हणजे आपलं म्हणजे कॅफेमधली विकी भाऊ आहे, त्यांनी आपल्याला हे केलंय, त्याला आज चालत म्हणजे चालत पावाला. आपलं चाललेलं ओलीविहिरीत जायचं, पण नंतर प्लॅनिंग फिसकटला म्हणून आंबस्त्यामध्ये. बघा लास्टपर्यंत राहा ब्लॉगमध्ये. सतराची नदी आता आराव करेल, आराव घर आले तर. शेती बघा, सगळी गावची शेती कोकणातली. हा बघा आराव घराला. आता घाणवाडे. हे बघा पावसाळ्यांनी कसा हे केलाय वाटलं. आपला आजचा ब्लॉग बघूया काय होते, काय कॉमेडी होते काय काय बघूया. तुमच्यापर्यंत शेअर नक्कीच करीन आपल्या व्हिडिओमध्ये. बघा लास्टपर्यंत बघत राहा आपले व्हिडिओ, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा शनिदेव देवस्थान आहे, इथून पूर्ण रोडची खराबी आहे, सगळी शेती वासड आहे. ऋतिक जाधवचा बेडा, कास कास ते पण जाम आहेत, नुसते डबके पाण्याचे. पहिले इथं सोमीन बैल सोडायचे.
इथं आपण चिचण्यांना येतो, चिचण्यांना. हा पट्टा चिचण्यांचा आहे सगळा. आतमध्ये गेलं का चिचण्या लागतात. हा बघा घाणवड आलाय, घाणवड. घाणवड बघा आपल्या पाठीमागं. या घरात इथनं स्टार्ट होते घाणवड. आता आंबच ते मोठं सेवन सेवन पण चालेल रे, पण सेवनचा ट्रेंडिंग गेला रे आता पूर्णच. आता पियुष सारखं चालेल थोडंसं. कोणचं नवीन जर असेल तर आपल्या आंबसला जायचा रोड दाखवतो तुम्हाला. कोणचं नवीन यायचं असलं तर त्यांना दाखवतो रोड. हा बघ आपला गुफा झाडांचा. सगळी पोरं आली त्यांना सगळा फोटो बिटो काढू. आंबसत्यात आलोयच, बघूया पब्लिक आहे तिथे, बघूया. शक्यतो पब्लिक असेलच, गणपती गेलेत ना, पब्लिक असेलच पार्टी करायला. बघूया कोण आहे. गाईज आपण आंबसत पोचलेलो आहोत, म्हणजे चिंचाच्या झाडाजवळ पोचलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो चिंचाचं झाड. तिथनं डाव्या हाताला बोलायचं चिंचेचं झाड. चिंचा आणि आंबा मिक्स आहे. इथून फक्त डाव्या हाताला बोलायचं. पब्लिक तर कोण नाही दिसत. फक्त हे बघा आपली एक गाडी लागलेली आहे, एफझेड एफझेड. बघूया पुलावरनं नजारा बघूया. पार्टी बिर्टी करायची असेल तर इथे यायचं, इथं एकदम झाडाखाली. आणि हा बघा रोड बघा किती खराब, खडी टाकली, खाली पाणी आटलंय. ते बघा अर्धी दोघं जण आहेत गाड्या धुतात. आपल्या फोनमधनं दिसायची थोडीशी कॅपॅसिटी कमी आहे, तुम्ही समजून घ्या. ओके ही बघा रिक्षा आली. खड्डेच खड्डे आता थोडेसे बुजवलेत तरी, नाही तर जामच होते.
गाडी थांबवायला आपण पाय वाटाने जाऊ. अर्धी जण येतात, अजून एक गाडी यायची आहे. दोन एफझेड आहे आणि एक स्कूटी आहे. चला बघूया. चिखल बघा, चिखल बघा तिथं निनाद तांडेल आहे. चला चिखल चिखल आपण त्या साईडने जाऊ. तिकडं पण युट्यूबवर आपले आहेत निनाद तांडेल, कल्पक गोईजी. आपण ह्या पट्ट्याने जाऊ. बघूया पाणी किती. काय बोल बिक्यू.
Hi guys.
हा का कशा मांडे बिंडे दाखवतो. हा पण ब्लॉक स्टार आहे. तर बघूया उडी टाकते.
पाणी खाली गेलं का रे?
पाणी थोडंसं काही कमीच आहे,
उडी मारू का नको?
थोडं पाणी कमीच आहे. आणि ते बघा तिथं मच्छी मारतात. हा बघा टेम्पो जाता.
उडी मारू का नको मग? चालू ना, पाणी
यंदा इथं बहुतेक वाटतं गणपती नाही झालेले आहेत विसर्जन असं वाटतंय.
ते झालंय हरबुली.
हो झालीत झालीत. हार दिसतात काय तुम्हाला
पाणी खाली गेले असल्यामुळे मी उडी नाही मारले.
तिथं गणपती? बिर्याणी काय आम्हाला काय काहीच भेटली नाही असं वाटतंय. एका म्हणजे आपल्या भावाला फोन आलेला, बिर्याणी काय भेटली नाही, त्यामुळं बिर्याणीचा फिसकटलाय. आणि आता खाजे आणलेले आहेत बघा आपले तर
दाखवशील.
खाजे बिजे आलेले आहेत. तुम्हाला खोटं खोलून पण दाखवतो.
हे पाणी प्यायला संतोष.
अर्धे खाल्ले. का पाण्या बिण्याची सोय करायला लागते आपल्याला. बघा आपला भाऊ पाणी पितो, दारू बिरू नाही, पाणी आहे फक्त.
पाणी आणि बॉटलच हे केली नाही.
आपल्या फोनची कॅपॅसिटी नाही तितकी.
याला भेटायला बाकी बघ.
आया आया
पाणी बंद केलास की चालू होता?
कुठं पाय सरला बघ.
पाण्याची वाट लावली. काही बघा अजून पोरं येतील, अजून दोघं तिघं जण यायचे आहेत. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आयफोन घेतोय संतोष.
हा झाड आपला फेवरेट आहे. आणि इथं पिया बियाला येताना बसतात. इथं आपली अगोदर पार्टी झालेली आहे. नेक्स्ट टाइम मग आता कधी पार्टी लिहू तेव्हा तुम्हाला दाखवीन. इथं आपली होती पार्टी.
आता लवकरच आपला आयफोन येणार आहे, बरोबर आहे.
हा बघा लवकरच आपला आयफोन पण येत आहे ब्लॉगसाठी.
हा. काय उद्या
आपल्या फोनची पण थोडीशी चार्जिंग कमी आहे, तुम्ही समजून घ्या. अर्धा शूट इतकं करतो, नंतर मग तुम्हाला दाखवतो. हे बघा सगळी तयारी झाली, पाणी कमीच आहे.
जेवण आहे. अकरा तारखेला जेवण आहे आणि उद्या भरणे आहेत, म्हणजे जागरण उद्या करायचं.
बघूया आपल्या भावाला भेटूया यूट्यूबवरला, काय बघूया बोलतोय तो. हे बघ इथं काही चिक्कल विकाल सगळा. हा बघा पण चप्पल घालून चप्पल बिप्पल जाम लिपते. बघूया. हे बघा मच्छी मिच्छी मारतात. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कल्पकदा काय चाललंय?
काय नाही
काय बोलशील कल्पकदा?
काय नाही रे, आज काय बोलणार, आज आलो बोललो आपल्या घरला.
काहीतरी बोल. हे बघा हे आपले गाईज युट्यूबर मोठे निनाद तांडेल, आणि एक आपला दादा पण आहे ना तो वाव्यातला,
हा नमस्कार. हो, तो नाही आला इकडं. आम्ही राकेश.
काय त्याचं नाव, राकेश दादाचे पण ब्लॉग बघा तुम्ही नक्की, त्याच्या पण ब्लॉग नक्की आवडतील तुम्हाला.
बघ मासे बघ किती
आणि ह्याचे पण, हा त्याच्या पाठीवर असतो.
त्याच्यात मासे एक तास गेला पकडायला.
हा बघा झाला गाईज.
मच्छर झाले.
आपली काय इतकी मोबाईलची कॅपॅसिटी नाही, तुम्ही समजून घ्या. आता आपण आयफोन घेणारच आहोत, सांगितलं आहे.
काय चॅनलचं नाव आहे तुझं?
Santosh Mhashilkar zero आठ. आपले ब्लॉग पडलेत बघ गणपतीचे विसर्जनचे, दोन आहेत, दोन नाही म्हणजे सहा सात आहेत ब्लॉग.
हो. संतोष
मला पाठवली.
हा
संतोष त्याला काय मेन माणूस मारोडी.
हा बघा गाईज आपला कॅफेवाला, आणि तो बघा आपला फो फोटोग्राफर. मार.
वा, तू पण मार पुलावर ना, तू कशाला वाट बघतोय?
नको.
कैलासवासी
आपले सबस्क्राईब वाढायला काय करायला लागतील?
हा, चांगले व्हिडिओ बनवा, मेहनत खूप करायला लागतंय. तू भिजवतोस मला.
आई सोड, मला काय माहिती.
बघा गाईज आपले गाडी बिडी धुवत आहेत.
गाडी तिथे धूप
ब्लॉग कधी पडेल आता आपला ब्लॉग?
हा, ब्लॉग चालूच असतात.
एकदा बोलवा आम्हाला पण टेंट बिंट लावताना. एक रात्राणीची व्हिडिओ आपल्याला पण काढायची आहे.
चालेल चालेल.
नक्कीच आपल्याला पण ते बोलवणार आहेत, आपण पण नक्की जाणार आहोत त्यांच्या इथं यूट्यूब काढायला.
नक्की गाडीला
हॉटेल सुरेखा
हॉटेल सुरेखाला पण जाणार आहोत काय?
जाऊ जाऊ काय नाही.
आपला दादाजी तर नंबर बिंबर आहे आपला, जाणार असले तर
काय मी आहे.
चला तर बघूया. हा बघा कातल बितल जाम आहे, तर बघूया.
नाही नाही एकदा ट्राय करू.
इथं जाम शेवाली आहे.
लांब रे शेवाले झाले तर सरकते पाय.
नंतर तुम्हाला ब्लॉग दाखवतो. आता येईल आपली काहीतरी पोरं काहीतरी आणायला गेलेत, ते तुम्हाला नक्की दाखवतो. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघूया तिथं जाऊन बघूया पुलावर काय नजारा आहे. कबड्डी बड्डी खेळायचे असले तर इथं या. हो पण किती पाहिजे तेवढी जागा आहे तुमच्यासाठी. हे बघा ही आपली जागा इथं कबड्डी खेळायसाठी. आता येईलच पब्लिक. आणि आता त्या दिवशी येऊन गेलीच असतील. त्या दिवशी आपण काय आलो ना आणि प्लॅनिंग काही झालेलं नाही आपला. हे बघा गाडी काढतात. हे पण आपले यूट्यूबर आहेत चांगले, तुम्ही नक्की आपल्याला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्याला त्यांच्या पण एकदा आपण कधीतरी ब्लॉगमध्ये जाणार आहोत, आपल्याला पण नक्की तुम्ही सपोर्ट करा. बघूया आता आपली फॅमिली येते, म्हणजे भाऊ लोकच आलेलो आम्ही पाहायला. बघूया, मी तर काय जास्त पाहणार नाही, तुम्हाला दाखवतो. पावलो तर दाखवीन, नाही तर मग आपली काय शक्यतो व्हिडिओ नाही. पब्लिक जाम आलेले काहीच. हा बघा आपल्या यूट्यूबर काय करतो.
तू बघ राकेश तिकडे आहे, तू बघ राकेश, त्याला घे, झुमकर झुमकर त्याला.
हा बघा आपला मेन यूट्यूबर, आपल्या माझगावमधला किंग दिसतो काय, पण आपल्या मोबाईलची तेवढी कॅपॅसिटी नाही तेवढं
मग काय तू काय देस नाही पकडून मला.
समजून घ्या.
मग
पाठीमागं फुल पब्लिक आहे. तर बघूया आपले पण मित्र येतात काय, गावातली पोरं येणार आहेत, म्हणजे भाऊ लोकच येणार आहेत. बघूया ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हा हा
पीठ टाक तुझं.
वालवट आला तर किती भेटतील?
हो
वालवडला कशावर?
कशा म्हणजे आम्ही पकडतो ते बगलीमध्ये
कशाने? बगलीमध्ये या गोलवाल्या.
ना, असं नाही, त्या बगले दुसरे आहेत.
हा ते आपल्या ह्याच्यातल्या पीठ टाकून आतमध्ये
पब्लिक वाढते.
नाही, कायच नाही, फक्त बगला लावायचं.
बघूया आपण आपल्या भाऊची काय नाही. हे पॅन्ट कुठली रे आहे?
बाटली लावून.
हे बघा आपले पोर म्हणजे भाऊ लोक पाहतात. बघा तुम्ही, आपले अजून दोन मेंबर आलेले नाहीत. बघा हे बघा, आलो आलो थांबा. चला ते बघा, ते पण आता बोलवतात आपल्याला ब्लॉगिंगमध्ये घ्यायला. बघूया आपण जाऊच. आलो आलो, बघूया ते पण आपल्याला बोलवतात. आपल्याला जायला पाहिजे, चप्पल घेऊया हातात. बघूया ब्लॉगमधील लास्टपर्यंत राहा. आपली थोडीशी चार्जिंग पण कमी आहे आणि मोबाईलची क्लिअरिटी पण थोडीशी कमी आहे. आपल्याला आयफोन घ्यायचाच आहे, लेट पण थेट घेणारच आयफोन. हे घे मार उड्या. पाय पण जाम सरकतात गाईच, समजून घ्या. घे मारतो ना,
ए जा, ये मारे, ये ए जा, तो मग तो मारतोय.
माझंच आहे.
तुझा काय
हा टाकतो बघ, गणपतीचे आहेत. आता ब्लॉग चालू केलेत, सात आठ टाकलेत.
महा कधी टाकशील?
हा आता उद्या टाकेन, उद्या लगेच नाही.
उद्या.
आता एक कालच टाकलाय ना ब्लॉग विसर्जनाचा गणपतीचा. हे बघा लाजतात वाटतं. हे मार रे मार. ब्लॉग करायला बोलवलंय आणि कोण उड्याच नाही मारत. बघा आता आमची थोडीशी पार्टी आहे ना,
चाललास कुठं आता? कुठं
आता येते. जयेश बेश गेले सांग.
ये येशील नाही इथं?
हा
या मग.
ब्लॉग बिग बघतोस काय?
कुठं मला काय माहित कुठल्या
आता आपल्या बैलगाडीचे पण काढायचे आहेत आपल्या होतात त्या. माईक बिकची व्यवस्था केलेली आहे आपण.
नाही, पण ब्लॉगचं नाव बिव काय आहे का नाही?
Santosh Mhashilkar zero आठ
Santosh Mhashilkar zero.
Zero. त्या बघा मारली त्यांनी उडी. मी ब्लॉग बंद करते तर ते उडी मारतात, असं होते प्लॅनिंग.
ही बघा गर्दी झाली आता काहीच, किती डॉकला वगैरे दिसतात आता. आता आपले अजून दोघं जण आलेत ना. हा हो, पाण्याखाली मोबाईल जाईल कॉमात. चला आता गोविंदा होते, आता आपण गोविंदाची व्हिडिओ करूया. थोडेसे थर लावतात आणि आपली मोबाईलची क्लिअरिटी बघूया कुठपर्यंत जाते. हो हो, तर बघूया गोविंदाचे किती थर लागतात. सो हे काही बघूया आता आपले आलेले आहेत दोन भाव. बघूया, हे बघ आपले दोन भाव आलेले आहेत पावाला, आप्पा इप्पा घेऊन आलेले आहेत. बघूया आपल्या ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत राहा.
आज सतीश ठेवू द्या एक फोटो काढ.
गाईज हे बघा चाललेले आहेत झाडा झुडपात ना. यांना आता यांना लागली सवय तर काय आपण पण बोलायचं आहे. बघा झाडा झुडपात ना जायला लागते तुमच्या युट्यूबरला, काय ते करायला लागेल, चप्पल पण बुरगालते. तर बघूया, हे बघा चाललेत दोघं जण. मी बोललो ना हे दोघं जण राहिलेत, ते चाललेत आता एकदम पार्टी. का आपल्याला काय बिर्याणी काय भेटलेली नाही गाईज, मी तुम्हाला बोललेलो होतो ब्लॉगमध्ये बिर्याणी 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 नाही भेटलेली. हे बघा तुम्ही आपल्याला समजून घ्या, बिर्याणी काय भेटली नाही. मी तुम्हाला बोललोच बिर्याणी नाहीच भेटली, भावांचा कॉल आलेला, बिर्याणी नाही भेटलेली. हे बघा तिकडे कशाला गेले काय माहिती. बघूया आता थोडीशी वालवटच्या पोरांची मजा घेऊया. उड्या बिड्या मारतात काय, शिव्या बिव्या चांगलेच देतात, शिव्या बिव्या बेधडक आहे तिथं, तुम्ही समजून घ्या शिव्या बिव्या काय आले तर आप-, आपण त्यासाठी काहीतरी ॲडजस्ट करूच. आणि हे बघा, हे बघा आप्पावाले आप्पावाले, आणि तो पोरगी पटवण्यात आहे बिजी. बघा काही कशी गोविंदा चालली, हे लावा रे. काय गोविंदा चालली वालवटच्या पोरांची. आता आपली पण इथं आपली तर सगळी हे चालली, थोडीशी पार्टी एन्जॉयमेंट चालली. हे बघा तो बघा कोकणातलं वातावरण, कोकणातच मजा आहे, मुंबईसाठी तर कुठंच नाही मजा. हे बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, लपून लपून कॅमेरा काही खोटा सांगणार नाही, लपून लपून आप्पा पिते काय सांगशील. हे बघा गोविंदा चालले आता खाली बघा पडतो, हात जाम दुखते. हे बघा झाली गोविंदा झाली, झाली पडले. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आपला फोन फक्त स्विच ऑफ नाही व्हायला पाहिजे. व्हिडिओ बघायला मस्त मजा आहे, पण थोडीशी मजा येते, पण काय लाजतात पण पोरं व्हिडिओ शूट करतो तर. आर्ची आली, आर्ची तो बघ उडी मारली, पारशाने उडी मारली, तो बघ मावज्या. हे बघा त्या वालोडची पोरं आणि ता बघा शेट माणसं. बघूया फोटोशूट चाललेला आहे आपल्या मित्रांचा, म्हणजे भावांचाच.
थांबा.
स्माईल बघूया. हे बघा झाडाखाली येऊन लपलेत, ब्लॉगमध्ये नको यायला म्हणून.
डोले.
बघूया ब्लॉग कसा होता आजचा. फोटोशूट पण पिसाळलेत, आपल्याला लांब जायला पाहिजे. बघा आता टोपी कॅच उडवल.
पाण्यात तर मी जाणार नाही, मी येणार नाही.
ये उडव, ये उडव, हा मावज्या. आणि टोपीने डुबकी घेतलेली आहे.
तुझ्या इथंच गाडी भिजव.
टोपीशी खेळतात बघा, टोपीशी खेळतात. आता बघूया टोपीचा काय निकाल होते. आंबस्त्यात काय जास्त मजेत नाही आहे वाटतं असा.
बघा
ही बा आली इकडे मी.
जास्त काय कॉमेडी नाही होत, जाता जाता बघूया काय कॉमेडी मिडी होते काय, दाखवीन तुम्हाला नंतर ब्लॉग. ब्लॉग आपला उद्या परवा नक्कीच ब्लॉग पडेल, समजून घ्या, थोडासा लेट होईलच, दोन दिवसात ब्लॉग पडेलच. डायलॉग बघा, डायलॉग
गांडीवर खातो खातो नाही तर खाजला असेल माझ्या आई खा माझ्या आज काय खाऊन टाकेल.
डायलॉग आहेत गावच्या पोरांचे,
आमच्या संतोष आम्ही हात पुसतो गाईस. गाईस संतोष हे लागला असता ना भाज्या.
कसले पण हातबीत पुसतात. काय झाला? चिखलात बुरगालो चिक जाम गाईच गेला धावत. काय बोलशील जयेश,
काय बोलतो बोल.
काय बोलशील? डोळे लाल भडक दिसतात.
डोळे लाल भडक मग दिसणार आहे. झोप नाही भावा पूर्ण झाले. नाईट मारतो ना आम्ही, कॅरम खेळतो रोज.
हां, गणपती गेले, दहा दिवसाचे पण गेले.
मग तरी पण आम्ही खेळतो, सवय झाली आहे ना आता.
हे बघा गाईज, इथं कधी नंतर येऊ तेव्हा इथं कबड्डी खेळू आम्ही. हा मैदान आहे, कधी आले होते जाम बसतात. एकदम लोकेशन पण एकदम जबरदस्त आहे, तुम्हाला पण नक्की आवडेल. कुठं पण एन्जॉय करायला आहे तुम्हाला जागा. इथं पण खेळा कबड्ड्या, तिथं पण खेळा, तिकडं पण खेळा, खेळू शकता तुम्ही नक्कीच. हा बघा कॉल लावते बघा,
हे मी इथं लगेच.
आणि मस्त मजा आहे आपल्या ब्लॉगमध्ये. बघूया, इतके पण काय कॉमेडी नाही झालेली आहे, पण कॉमेडी बघू होते काय, नाही तर मग असाच आपला ब्लॉग काढायचा. पकडतात, काहीतरी झालं वाटतं, ह्याने कांड केलाय मोठा, काहीतरी कांड केलेला आहे. बघूया तो पळतोय. चालू काय ब्लॉग बघा आपला नंतर. थोडंसं काहीच बाचकाला होते, तर समजून घ्या. थोडेसे काही शब्द बाचकले असतील तर तुम्ही समजून घ्या. आपला ब्लॉग काढताना काही शब्द असे पटापट उलटत नाही, पण ब्लॉग काढतो ना त्याला समजतं. शांत वातावरणामध्ये बघा कशी व्हिडिओ होते.
आणि तो बघा आता मी घरी चाललेलो, घरी जाताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. बघूया पोर आपले निघतात का. हे बघा एक एक दोन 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 निघतात. आणि एक आता आपण डुबकी मारू. हे बघा गाईज, चला आता आपण एक डुबकी मारू आणि घरी जाऊ. अरे घे, हे पाहिजे का नको?
चाललं त्याला विचार.
मी पितो कधीच माहिती आहे. पितो.
नाही फेकू ना मग.
चप्पल कोणत्या? घरी वाचल नाही.
हे त्या बॉटल मध्ये आहे वत आणि आण.
चला गाईज आता आपण एक डुबकी मारू. त्या पाण्यामध्येच आपण डुबकी मारायची. एक जाता जाता एक डुबकी मारू, सगळा चेहरा फ्रेश करून घेऊ आणि त्या डुबकी मारू. सध्या मी ब्लॉग बंद करतो, नाही तर तुम्हाला ब्लॉग चालू ठेवला, ब्लॉग बंद करून ठेवतो. तर डुबकी मारतो एक. चला तर काही आत्ताच पळून आलो. आता चला वाट बघतात वाट बघतात चला. काय चप्पलच तुटलेली आहे. चला घरी, चप्पल बिप्पल सगळा तुटलेला आहे. स्विच ऑफ झालेला म्हणून मी आता घरी एंड करते. आपला ब्लॉग तिथं मस्त झालेला, पण काय थोड्यासाठी मोबाईल स्विच ऑफ झाला आणि म्हणून मी आता घरी आलो. हे बघा उघडाच आहे, म्हणून मी आता आता बोललो मोबाईल आपला ब्लॉग एंड करू दे, म्हणून मी मोबाईल चार्जिंगला लावलेला आणि काय चार्जिंग झाली आणि लगेच मी बोललो आता ब्लॉग एंड करू दे. आता काय आता दोन दिवसांनी ब्लॉग टाकायचा आहे म्हणून मी आता ब्लॉग एंड करते. जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला let's go, पुढच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.